हे एक वाटी तांदूळ, याला मी आता धुवून घेतलेलं आहे आणि 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि आता मी हे मंद गॅसवरती ठेवणार आहे. सुरुवातीला जरासा मोठा ठेवूया आणि उकळी आली की मंद करूया, ठीक आहे. आणि यामध्ये करणार आहे मी पिठलं. तर तुम्हाला माहितीच आहे मी याच भांड्यात का करते हे मी आत्ताच तुमच्याशी बोलले. तर त्यातूनही ज्यांनी व्हिडिओ नीट बघितला नसेल, उडत उडत बघितला असेल, पुढं पळवत पळवत बघितला असेल, ते मला काय लिहायचं ते लिहिणारच आहेत. ज्यांनी नीट बघितलं असेल ते काय तसं लिहिणार नाहीत. कोरड्या आणि चकचकीत भांड्यात करण्यापेक्षा आठवण आणि मार्गदर्शन याच्या ओलाव्याने झालेला स्वयंपाक हा कधीही खूप छान आणि मस्तच होणार आहे. उकळी आलेली आहे, 5 मिनटं झालेली आहेत आता. इथे मी पिठल्याची तयारी करून घेतलेली आहे. कांदा, जिरे, हिरवी मिरची, आलं, ढबू मिरची, लसूण चेचून घेतलेला आहे. इथे आपला मिसळणीचा डबा, इथं मी पीठ घेतलेलं आहे. पिठात मी पाणी घालून भिजवून ठेवणार आहे. याच्यातच थोडीशी हळद पण घालणार आहे, रंग छान येतो. हळद आणि जरा तिखट घातलं की रंग मस्त येतो. आणि मीठही मी याच्यातच घालणार आहे. अंदाजे सगळं, अंदाज पंचे दाहो दरसे, काहीही मोजून मापून करू नका, शिकू नका तसं. आता हे जरासं आपण चमच्याने हलवून एक संध करूया. फर्स्ट आता हे सगळे बुडबुडे गेले की आपला भात तयार झालेला आहे. बरोबर 10व्या मिनिटाला भात आपला तयार झालेला आहे, म्हणजे कुकरपेक्षाही कमी वेळामध्ये आपला भात तयार झालेला आहे. इथे आता आपण तेल ठेवलेलं आहे तापायला. आज माझ्याकडची फोडणी संपलेली आहे, त्यामुळे ताजी ताजी फोडणी फोडणी फोडणी, काळी काळी कढई कढई कढई, थोडं तुमच्या मनासारखं, थोडं माझ्या मनासारखं. चला गंमत जम्मत. ओके, कढीपत्ता, ढबू मिरची, कांदा, बुडबुडे संपलेले आहेत. हे बघा, मस्त भात सुंदर झालेला आहे. अजूनही पाणी आहे, त्यामुळे आणि एक 3-4 मिनटं भात होऊ द्या. इकडे आपण तोपर्यंत पिठलं, गरम गरम पिठलं, त्यात आपण घालू हळद. हळद जरा मला जास्तच वापरते मी, तुम्हाला माहितीच आहे. हळद, हिंग, जरा हात माझा सढळच आहे, किती पण वापरू शकते मी, असं आहे, मला आवडतं ते. आता याच्यात पाणी टाकणार आणि जरा उकळणार. आपला ऑलमोस्ट इथे भात झालेला आहे, अजूनही थोडासा व्हायचा आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून झाकण घालून ठेवू. इकडे आपलं पिठल्याचं काम, यामध्ये थोडंसं पाणी घालू आधी. गॅस मोठा करू. पाणी उकळायला लागलं की हे आपण जे पीठ तयार केलेलं आहे हे पीठ आपण यामध्ये घालून टाकू. हे बघा, म्हणजे यांना पिठल्याच्या गाठी होत नाही, त्यासाठी ही आयडिया. नवीन मुलींना पिठल्याच्या गाठी होतात, गाठी होतात म्हणून टेन्शन येतं ना, मग हे असं केलं की पिठल्याच्या गाठी होत नाहीत, मस्त होतो. आता जरासं आपण पाणी घालू. आता होऊ दे मस्तपैकी पिठलं छान. मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे पिठल्यात, आपण काय साखर घालत नाही. आता कोथिंबीर तेवढी वरनं पेरली की झालं काम. आता हे होऊ दे. बघा, याला गाठ नाही, बिनगाठीचं पिठलं करायची ही आयडिया. 12व्या मिनिटाला भात पूर्ण झालेला आहे. यावर आता आपण झाकण ठेवू आणि गॅस बंद करू. इकडे भात आपला तयार आहेच आणि इकडे आपलं मस्त असं पिठलंही तयार झालेलं आहे. हे पिठलं बघून तुम्हाला काय आठवण येते मला सांगा. तुम्ही एखाद्या मठामध्ये जेवायला गेलेला आहात, तिथं पिठलं भात असेल तर हे असं पिठलं असतं तिथं. काय स्वाद लागतो रे बाबा या पिठल्याचा. प्रसादाचं पिठलं असतं ना ते. तसं आज हे सासूबाईंच्या भांड्यात म्हणजे माझं प्रसादाचंच पिठलं तयार झालं ते. कोथिंबीरही घातली.
झालं आपलं पिठलं आणि भात. आता पिठलं पण आपण झाकून ठेवू. पिठलं भात तयार आहे आणि उद्यासाठी मी आता चालली आहे नारळ फोडायला. म्हणजे उद्या सकाळी मला डोश्याबरोबर चटणी करण्यासाठी नारळ हवा आहे. तर मी आता चालले रात्री नारळ फोडून ठेवते, म्हणजे सकाळचं काम ते माझं वाचेल. फोडणार काय मी फोडू का तुम्ही डाळिंब काढणार आहे ना? काढा काढा, मी नारळ फोडून आणते. चला, काकाने डाळिंब काढले, ते आधी डाळिंब खाऊया, मग नंतर जेवूया. झाले, आधी मला बघाव आणि सांगाव आणि नंतर भात घ्या. भात आज डायरेक्ट लावलाय. मीठ बघा, मीठ परफेक्ट छान झालंय. मठात वगैरे करतात तसं झालंय की नाही? भात कसा आहे? शिजला ना मस्त? मस्त शिजला असेल. बघा बरं कसं झालंय पिठलं भात, कसा लागतोय बघा. आहा, मी पण बसून टाकते. मला आता बघून मला सुद्धा जेवायला बसावं असं वाटायला लागलं. बसून टाकते, थांबा. उगाच काहीतरी खात बसायचं त्याच्यापेक्षा. चांगला झालाय मस्त. आपण ते भातात मीठ घालत नाही ना, त्यामुळं प्रॉब्लेम आहे आपला सगळा. भातात मीठ घातलं की कसं होतंय, बरोबर होतंय आपलं. ते भातात घालायचं नाही, त्यामुळे गोंधळच होतो नेहमी. चला, मी पण बसून टाकते आता. मस्त कांदा, थोडेसे सांडगे. आता हे काय मी जास्त दाखवत बसणार नाही, ऑलरेडी आपला खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ. मला जरा भाकरी द्या हो. भाकरी दीजिए भाकरी. पिठलं मस्त मस्त. कुठल्या मठात खाल्लं होतं हे असं पिठलं भाकरी? कुठल्या तरी गजानन महाराजांच्या मंदिरातच कुठल्या तरी एका खाल्लं होतं अशी पिठलं आणि असं भाकरी. आज नाहीतरी गुरुवार आहे, अनायसे झालं. मस्त, खूपच छान. मी आता TV समोर बसून जेवणार आहे. काकांचं झालं इथं. टीव्हीवरती जाहिराती लागल्या तोपर्यंत इकडं आले.
<laughs> मस्त मस्त मस्त. मी काय मीठ लावून घेत नाही, मला बिन मिठाचं कमी मिठाचं चालतं, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. यांना जरा मीठ लागते, कधी यांना लागते कधी मला लागते, काय कळत नाही आजकाल मला आमचे स्वभाव. भातही सुंदर. पुढच्या वेळेला मडक्यात करेन बरं का, डायरेक्ट लावताना. आणि पिठलं तर अप्रतिम, तूप पिठलं भात खायला आ हा हा. आणि सोबत लिंबाचं लोणचं, जबरदस्त. मिक्स आहे लोणचं, मस्त सुंदर सुंदर, बेस्ट झाला आजचा बेत. डायरेक्ट भात लावायचा असेल तर 3 पट पाणी घालायचं, 3 3.25 पट पाणी घालायचं, 3.25 पट चालते, 3.25 3.5 सुद्धा चालेल, पण मग जरा पाणी जास्त मऊ होईल. हा सुटा पण झाला आहे, मऊ पण झाला आहे, छान झाला आहे, फळफळीत झालेलं नाही आहे भात. आणि पिठल्यात अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. So tip of the day, पिठल्यात गाठी व्हायचं नसेल तर ते मी वाटीत ज्याप्रमाणे भिजवलं होतं तसं भज्यासारखं पीठ भिजवून घ्यायचं आणि भाताला 3.5-4 पाणी घालायचं पट, म्हणजे एक वाटी भात असेल तर 3.5-4 वाटी पाणी, 4 नको, 3.5 3.75 वाटी पाणी घाला बस.